मला वाटतं.
माननीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी उत्तर दिलं. त्यांनी काय उत्तर दिलं त्याच्यावर मी जात नाही, पण प्रश्न महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागासाठी काय केलं त्याचं उत्तर नाही आहे. हा ग्रामीण भाग वगळला आहे का तुम्ही? जे नाही अध्यक्ष महोदय, सगळ्या सगळं जे चाललेलं आहे ते शहरी भागांसाठी चाललेलं आहे. काय तुम्ही साधा जळगाव जिल्हा असेल, नंदुरबार असेल, आदिवासी असेल, आमच्या उत्तर महाराष्ट्राचा उल्लेख नाही. या ठिकाणी मराठवाड्यातला अनुशेष आहे, विदर्भाचा अनुशेष, त्याचा काही नाही आहे. वस्त्रोद्योगाच्या संदर्भामध्ये काही नाही आहे. अध्यक्ष महोदयाचा प्रश्न विचारले की भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना का संरक्षण देतात तुम्ही? मी तुम्हाला सांगितले उदाहरण या ठिकाणी तो सोनवणे नावाचा पंधरा पंधरा वर्ष एका ठिकाणी उभा राहतो अधीक्षक अभियंता, अठरा एकूण नऊ उभा विभागीय चौकशी त्याच्या बदली केली, पण चार सोडू दिला नाही. म्हणजे काय उपयोग आहे त्याचा? एकाच ठिकाणी दोन चार ठेवायचे, त्या ठिकाणी सस्पेंड म्हणून तुमच्या फाईलवर येतं आणि तुम्ही बदलीची शिफारस करता. मला वाटतं की महाराष्ट्राला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातनं ज्या काही योजना होत्या पाणीपुरवठ्याच्या असतील, कर्जमाफीच्या संदर्भामध्ये का धोरण घेत नाही? करू करू मग काय सांग, निवडणुकीच्या कालखंडात काय नाही म्हटलं की आम्ही पाच वर्षात केव्हा तरी करू. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही तातडीनं झाली पाहिजे, यासाठी तुम्ही काय केलं? करणार म्हणताय माहिती आहे आम्हाला, करणार केव्हा करणार? शेतकरी वाट पाहतोय, आत्महत्या करतात, त्याच्यासाठी एक शब्द शेतकऱ्याचा वापरला नाही. अंतिम आठवडा प्रस्तावाच्या संदर्भात एक शब्द शेतकऱ्याविषयी तुम्ही बोलू नये. आत्ता कुठल्याही दिलं द्या ना कर्जमाफी त्याच्या संदर्भामधली शेतकरी आत्महत्या करतो त्याच्यावर काय बोलले? कुपोषणावर कुठला आदिवासींचा बोलले तुम्ही? मागासवर्गीयांच्या अन्यायावर कुठला विषय बोलला? जे आम्ही मांडले त्याचे उत्तर पाहिजेत ना, आणि हे उत्तर अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय तुमच्याकडनं.